नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. शरीर सुखाची मागणी करणाऱ्या माजी जिल्हा परिषद सदस्य बैरागदार यांच्या विरुद्ध कुरुंदवाड पोलिसात विनयभंगाचा गुन्हा. महिलेची छेडछाड करून शरीर सुखाची मागणी करणाऱ्या अकिवाट, तालुका शिरोळ येथील माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार यांच्या विरुद्ध कुरुंदवाड पोलिसात विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. पीडित महिलेने याबाबतची कुरुंदवाड पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी बैरागदार याला अटक केली आहे. पोलिसातून मिळालेली माहितीनुसार बैरागदार हा माजी जिल्हा परिषद सदस्य होता. त्याच्या विरोधात यापूर्वीही विनयभंगाच्या तक्रारी होत्या. मात्र परस्पर मिटवले जात असल्याने पोलिसांपर्यंत हा वाद गेला नव्हता. मात्र रविवारी दिनांक 25 रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास फिर्यादी महिलेचा हात ओढून संशयित आरोपी बैरागदार याने "तुला लय मस्ती आली आहे, तू मला आवडतेस, तुझ्याकडून मला शरीर सुख पाहिजे" असे म्हणत मनास लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. शिवाय "तुला मी दररोज त्रास देणार, तुझ्या नवऱ्याला मारहाण करून तुला मी मिळवतो" असे धमकी दिल्याचे पीडित महिलेने फिर्यादीत म्हटले आहे. आरोपी बैरागदार याला कुरुंदवाड पोलिसांनी अटक केल्याने अकिवाटसह परिसरात खळबळ उडाली आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक साबळे करीत आहेत.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.